नमस्कार.
नमस्कार.
सर्व ग्रामस्थांना एक नम्र विनंती आहे आणि कळकळीची विनंती आहे, आपण सर्वजण या ठिकाणी आपल्या गावातील एका संवेदनशील विषयावर चर्चा करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आणि या ठिकाणी ही एक विशेष ग्रामसभा असून या ग्रामसभेमध्ये आपण एकाच विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे कला केंद्र. म्हणून सर्वांना विनंती आहे, कुणीही आपापसात चर्चा करू नका, कुठल्याही प्रकारचा गोंधळ घालू नका. आणि आपल्याला जो काही प्रश्न पडला असेल तो प्रश्न ह्या वहीवर लिहायचा, त्या प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल किंवा काही समस्या असतील त्याच्यावर मांडायचं, आपलं नाव लिहायचं आणि कोणाला बोलायचं असेल तर त्यांनी इथं माईकमध्ये येऊन बोलायचं आणि तो विषय आपल्या याच्यावर लिहायचा आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा गोंधळ होणार नाही, कुणी मध्ये उठायचं नाही, याच्यावर आपलं नाव लिहायचं आणि तेव्हा बोलायचं. तुम्हाला संधी दिली जावी तेव्हा बोलण्यासाठी. दुसरी गोष्ट, आपल्या गावातील एक छोटी कन्या आहे, तिला थोडं मनोगत व्यक्त करायचं. तिला विनंती आहे की नाही तेव्हा 2 मिनिटात तिथं मनोगत व्यक्त करायचंय. काव्य जाते.
प्रथम वडीलधाऱ्या माणसांना आणि माता बहिणींना माझा नमस्कार. मी काव्या विजय दाते. आज आपण इथे जमलो आहे एकच महत्त्वपूर्ण कारणासाठी, ते म्हणजे कला केंद्र बंद करण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत कला केंद्र उभारण्याचा कसला अट्टहास घातलाय. आम्ही काय शिकवण घ्यावी यातून? आमच्या बालपणावर काय परिणाम होतील याचे विचार केलाय कधी वडीलधाऱ्या माणसांनी? एवढंच नाही तर महिला वर्ग व मुली राजरोसपणे रस्त्यावरून फिरू शकत नाही याचा विचार केलाय? आम्ही स्वप्न बघतो कलेक्टर, डॉक्टर, PSI होण्याची आणि तुम्ही आम्हाला स्वप्न दाखवतात कला केंद्राची. त्यामुळे माझी एक विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, माता बहिणींना, वडीलधाऱ्या माणसांना आणि माझ्यासारख्या बाल नागरिकांना, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊया आणि कला केंद्र बंदी ठराव आणूया. धन्यवाद. कला केंद्र बंद झालंच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
धर्मरक्षक राजा शिवछत्रपतींची ही जन्मभूमी, त्याचप्रमाणे ज्या रेड्याच्या मुखातून वेद बोलवायला लावले त्या माऊलींची रेडा समाधी संत महात्म्यांची कृपा झाली. ज्या संत महात्म्याचे पाय आपल्या पेमदरा नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशीमध्ये ज्यांचे पाय आपल्या भूमीला लागलेले आहे, ज्यांची कीर्तन, त्या कीर्तनामधून समाज घडवण्याचं काम जे आहे, हे समाज घडवण्याचं काम ज्या विभूतीनं केलेलं आहे त्या विभूती संत कोंडाजी बाबा डेरे यांचे अनेक वर्ष या ठिकाणी ते आले आणि हा जो समाज आहे, आपल्या पुढे जो समाज बसलेला आहे, या समाजामधला जवळजवळ 90% समाज जो आहे हा 90% समाज माळकरी आणि सुसंस्कारी जर कुणी केला असेल तर तो फक्त कोंडाजी बाबा डेरे यांच्या माध्यमातून झालेला आहे. संतांचे विचार, राजा शिवछत्रपतींचे विचार ज्या तालुक्यामध्ये उगवलेले आहेत, छत्रपतींनी आम्हाला आदर्श काय दिलेला आहे? कोंडाजी बाबा डेरे संपूर्ण ज्ञानेश्वर महाराजांपासून आपल्या जवळ असणाऱ्या निळोबारायापर्यंत ज्या समाजाला, तळागाळातल्या समाजाला संस्कार, संस्कृती काय आहे, जीवन जगायचं कसं आणि आपला प्रपंच वाढवायचा कसा, परमार्थ त्याच्यात कसं करायचा आणि तो परमार्थ करत असताना संस्कृती आणि संस्काराची जतन जे आहे हे जपण्याचं काम जे आहे हे काम या संतांनी त्या काळामध्ये आपल्याला घालून दिले. आणि मी विशेष करून या ठिकाणी पेमदरा आणि पंचक्रोशीमध्ये असणारा जो तरुण वर्ग आहे यांचा विशेष करून आभार मानतो. कारण का आम्हाला काही गोष्टीमध्ये वाहत जायचं नाही, जरी त्या आम्हाला तात्पुरत्या स्वरूपाचा आनंद देणारे असतील त्याच्यामध्ये आम्हाला वाहत जायचं नाही. संपूर्ण पेमदरा आणि पंचक्रोशीतला जो तरुण वर्ग आहे हा तरुण वर्ग या ठिकाणी एकवटलेला आहे. कारण का त्यांना माहिती आहे आमच्या मुलांचं भविष्य काय, आमच्या नातवांचं भविष्य काय, आणि हे भविष्य वाचवण्यासाठी आता त्या ठिकाणी काव्याने आपल्याला सांगितले की आमच्यावर काय संस्कार देणार आहे. आणि संस्कार द्यायचे असतील तर परमार्थाचे संस्कार द्या. मुलीने सांगितले आम्ही कलेक्टर व्हायची स्वप्न पाहतोय, आम्ही PSI व्हायची स्वप्न पाहतोय, आम्ही चांगल्या प्रकारचे अधिकारी होण्याची स्वप्न पाहतोय, परंतु या ठिकाणी जर अशा प्रकारे जर आम्हाला या ठिकाणी हे जे समजा कलाकेंद्र आहे याच्या माध्यमातून आम्हाला जर या ठिकाणी अशा प्रकारचा संस्कार आणि संस्कृती मिळणार असेल तर निश्चितपणे पुढच्या 10 पिढ्या बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही.
पिढ्या वाचवायच्या असतील, पिढ्या वाचवायच्या असतील, हे कोणा एकाचं काम नाही. सर्वांनी सामूहिकपणे प्रत्येकानं आपलं घर वाचवलं पाहिजे, गाव वाचवलं पाहिजे आणि गाव वाचवण्याची, परिसर वाचवण्याची जी आपल्यावर आज ही वेळ आलेली आहे, ह्या वेळेचा आपण सुयोग्य असा वापर केला पाहिजे. कारण का वेळ निघून गेल्याच्या नंतर आपण आपल्या डोळ्यासमोर आपल्या नातवाचा, आपल्या मुलाचा हेळसांड झालेली आपण पाहू शकणार नाही. कारण का तर या ठिकाणी जे कला केंद्र आहे याच्या माध्यमातून त्या मुलाला कुठल्या प्रकारचा आपण संस्कार, काय संस्कार देणार आहे, त्याला गाण्यांचे संस्कार देणार आहे का, त्याला ते संस्कार देऊ शकत नाही. अभंगाची गोडी आपल्या मुलांना लावली पाहिजे. आणि कोंडाजी बाबा डेरेंनी या ठिकाणी त्यांच्या शेवटच्या कारकिर्दीमध्ये येऊन आपल्याला हाच संदेश दिलेला आहे की आपण आपली पिढ्या ज्या आहेत आणि आपल्या चांगल्या घडल्या पाहिजेत. मी छातीठोकपणे सांगतोय की कोंडाजी बाबा डेरेंनी आणि जुनी जाणकार जी मंडळी बसलेली आहे त्यांनी 46 वर्षापूर्वी या ठिकाणी काही मंडळी त्यातली हयात नाही, परंतु जे हयात आहेत त्यांनी या ठिकाणी असं केलेलं आहे की या गावाला चांगले संस्कार लागावे, हे गाव प्रगतीपथावर जावं, परमार्थाकडे वळावं, परमार्थामधून संसार व्हावा, सुखाचा संसार व्हावा, त्याकरता त्या काळातल्या मंडळी या ठिकाणी सप्ताहाची सुरुवात केली आणि सप्ताहाच्या माध्यमातून सगळ्या संपूर्ण गावाला जी दिशा आहे ही दिशा आजपर्यंत या क्षणापर्यंत चांगल्या प्रकारची दिशा मिळालेली आहे. कुणाला वाईट वागण्याची हिंमत या ठिकाणी होत नाही. कारण काय, संतांचे शिकवण आहे, ही शिकवण तुमच्या आमच्या मनामध्ये रुजलेली आहे. आणि 25 वर्षापूर्वी या ठिकाणी पारायणाला 50-50 60-60 पोरं बसत होतो. आजही काही पोरं यातली आहेत की संस्कार कसे असतात म्हणून मी तुम्हाला सांगतो. ज्ञानेश्वरीतल्या 12व्या अध्यायातल्या आज या ठिकाणी एवढे तरुण आहेत, याच्यातल्या बऱ्याचशा तरुणांच्या 12व्या अध्यायातल्या 12 ओव्या आज या ठिकाणी पाठ. हे संस्कार कशाचे? अरे हे संस्कार परमार्थाचे आणि ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी संस्कार केलेले आहेत. मी या ठिकाणी या विशेष ग्रामसभेसाठी आपल्या सर्वांना ज्ञात आहे, स्पष्ट करून सांगण्यासारखं काही नाही, सगळ्यांना ज्ञात आहे. म्हणूनच आपण या ठिकाणी सर्व जमलोय आणि आपल्याला सर्वांना अशी आस आहे की माझी मुलं वाचली पाहिजे, गाव वाचला पाहिजे, परिसर वाचला पाहिजे. आम्ही म्हणत नाही की बा हे कला केंद्र झाल्याच्या नंतर मुलं बिघडतील, पण याची गॅरंटी आम्हाला कोण लिहून देणार आहे? आमची मुलं बिघडणार नाही याची गॅरंटी कोण लिहून देणार आहे? कोण कुणाचा वाली नाही या जगामध्ये, कोण कुणाचा वाली नाही. ज्याच्या त्याला आपल्याला ज्याच्या त्याच्या आपल्या पोटाचं पडलं असतं, पण नासलेला गाव आम्हाला आमच्या डोळ्यानं पुढच्या पिढीमध्ये बघायचा नाही, बघायचा.
पुढच्या पिढीने नाचलेला गाव, नाचलेली मुलं, नाचलेलं प्रपंच आम्हाला बघायचे नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी हा सगळा जो पेमदरा आणि पंचक्रोशीतील म्हणजे असणारी जी मंडळी आहे यामध्ये उलट महिलांचा संख्या आणि अजूनही काही महिला या ठिकाणी आलेल्या नाहीत. सगळ्यांनी या ठिकाणी एक विचार केलेला आहे की कितीही चांगला असलेलं कला केंद्र ते आम्हाला कला केंद्र नको, आमच्या परिसरामध्ये नको. तुम्ही ज्या ठिकाणी करणार त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा असणार आहे. परंतु आम्ही गरीब माणसं, हे समोर पाणी दिसतंय ना आपल्याला, याच्यावर आम्हाला एक 15-20 वर्षापासून कुठेतरी आम्ही पोटा पाण्याला लागलो, नाहीतर आम्ही खड्ड्यात आलो जाणारी मंडळी, परंतु कुठेतरी पोटा पाण्याला लागलो. आमच्या लेकरा बाळांचं दुर्मिळ अवस्था व्हायला नको म्हणून या ठिकाणी मी सगळ्यांच्या वतीनं त्या कला केंद्राचे कोण चालक मालक असतील त्या सर्वांना विनंती करतो की ताईसाहेब, दादा, तुम्ही व्यवसायाच्या दृष्टीने त्या ठिकाणी पाहणार आहात, आमचं दुमत नाही, व्यवसाय केलाच पाहिजे, व्यवसायाशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही, पण असा प्रकारचा व्यवसाय मात्र आमच्या या गावामध्ये नको. हे हात जोडून आमची कळकळीची विनंती, हा असा व्यवसाय नको. तुम्ही एखादा पंचतारांकित हॉटेल टाकला असतं तर आमच्या गावानं, आमचे सगळे असतील सगळ्या मंडळीनं तुम्हाला स्वखुशीनं शुभेच्छा आणि परमिशन परवानगी दिली असती. परंतु आम्ही उघड्या डोळ्यानं पाहतोय आज महाराष्ट्रामध्ये काय चाललंय. आपण सगळे जाणती मंडळी आहात, युट्यूबवर पाहतोय कोणी की काही ठिकाणी कशा प्रकारचा गोळीबार होतो, गुन्हेगारी वाढते. म्हणून या गुन्हेगारीपासून परावृत्त राहायचं असेल, चांगलं जीवन जगायचं असेल तर आम्हाला या कला केंद्रापासून मुक्त झालं पाहिजे आणि हे आमच्याकडे नको ही हात जोडून कळकळीची विनंती आहे.
मी आता उभं जो राहिलो ना, फक्त एक प्रसंग सांगण्यासाठी उभं राहिलो आणि याच पार्श्वभूमीवरती तो प्रसंग आहे. काही वर्षापूर्वी तुम्हाला आठवतंय, काही वर्षापूर्वी काही लोकांनी आपल्या इथं हॉटेल चालू करायला सुरुवात केली होती. या बळोबाच्या मंदिराच्या समोर चारण बाबा नावाचा ढाबा चालू केला होता आणि त्या चारण बाबा ढाबा चालू केला त्याच्या आडून काय धंदा चालू होता आठवतंय का कोणाला? सगळ्यांना आठवत असेल, आठवतंय ना? हा. आणि त्यात काय झालं, माझी एक माता भगिनी फूस लावून पळून नेऊन गेले. आज ताग्यात त्या महिलेचा, त्या मुलीचा काय तपास लागला? लागला का? आणि त्याच्यावरती काय कारवाई झाली आतापर्यंत? अहो मी लहान होतो, मी जर आता जर त्यावर जर असलो होतो ना, नक्कीच मी ना ती कारवाई करून घेतली असते. त्यावेळेस मला कळत नव्हतं, पण ठीक आहे, माझे जे मोठे लोक होते ना त्यांना जरा जास्त माहिती नसेल म्हणून ते प्रकरण थोडंसं गेलं बाजूला. पण त्या माता भगिनीचा अजून तपास लागला नाही. मॅडम तुम्हाला खोटं वाटत नसेल, सगळ्यांना विचारा वाटलं कोणाला नाही. पोरगी एवढी पोरगी होती, तिला पळून नेलं. आणि यात आता जे आपलं कला केंद्र जिथं चालू होणार आहे, कोण गोळी करणार आहे त्याची? आणि आम्हाला हे कला केंद्र नको होतं.
काय का नाही होणार असं? माझ्या माता भगिनी यावर शेतात जातात तिथं. हा, आता आयुष्य या लोकांनी हे समोर दिसत ना, या अख्ख्या लोकांनी मातीत आयुष्य घातलं. अख्खं आयुष्य माझ्या मायबापांनी मातीत घातले. मातीसाठी जगणारी माणसं आहेत माझी. नका हे धंदे करू तुम्ही, नका. माझे हात जोडून विनंती, हात जोडून. तुम्हाला धंदा करायचा, तुमचा व्यवसाय करायचा आहे, तुम्ही तुमच्या गावाला जा, तिथं व्यवसाय करा. तिथल्या लोकांचं भरभरून तिथल्या लोकांना तुम्ही काय करायचं, त्या रोजगार द्यायचा आहे किंवा काय द्यायचा ना तो द्या. आमच्या तुम्हाला शुभेच्छा असतील. आणि छत्रपतींनी एक शिकवण मला चांगली दिली होती. माझा राजा या भूमी जन्मलाय, त्या राजानं कल्याणच्या सुभेदाराला, सुभेदाराच्या बायकोला चोळी पातान दिलं आणि सन्मान ठेवला, सन्मान केला. काही गावांना दिलं ना, मी देतो माझ्या पद्धतीनं. ऐकतो माझे मंदिरात जाऊन बोला चोळी सन्मान देऊन तुमची व्यवस्थित प्रार्थना करतो. कृपया तुम्ही ना हे कला केंद्र बंद करा. आणि लगतचा शेतकरी मी तुम्हाला माहित नसेल, तुमचा गट नंबर जो आहे ना त्याच्या वर तुम्हीच आहे. मला नोटीस आहे तुमच्या याची, म्हणजे मोजणी केली ना तर मोजणीची नोटीस मला आहे. त्याच्यामुळं लगतचा शेतकरी मी असल्यामुळे ही कळकळीची अजून एकदा विनंती करतो तुम्हाला का कृपया तुम्ही हे बंद करा आणि तुमच्या जिथं तुमचं गाव असेल तिथं तुम्ही रोजगाराचं व्यवस्थित आणि चांगलं व्यवस्थित करा. तिथं तिथल्या लोकांना सुख समृद्धी लाभू द्या, एवढीच माझी विनंती आहे.
त्या कागद दिला, ज्यांना कोणा बोलायचं असेल त्यांनी त्या कागदावर नाव लिहा, तुम्हाला परवानगी दिली जाईल. नंतर आपल्या कार्यक्रमाचे सचिव इथून पुढच्या कार्यक्रमाची धुरा सांभाळतील, त्यांना विनंती आहे.
आपल्याला ते सचिव साहेब आहे त्यांनी सांगितलंय सह्यांचा करून पूर्ण होत्या, त्याच्यानंतर ग्रामसभेचं आपण जे काही प्रोसेसला ते घेऊ. तोपर्यंत कुणाला मत आपलं काही मनोगत व्यक्त करायचं असेल तोपर्यंत, कारण की आपल्या 100 सह्या झाल्याशिवाय त्या प्रोसेसला घेणार नाही. मग आपण बाकीच्या मुद्द्यावर जाण्यात काही फायदा नाही. आणि गेटवर तिथे आतमध्ये जागा आहे, तेव्हा आतमध्ये जागा आहे आणि कुणाला जर मनोगत व्यक्त करायचं असेल तर इथून आपण मनोगत व्यक्त करू शकता. माझे सरपंच या, माझे सरपंच या, तुमचं मनोगत.
ग्रामसभेच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेले सर्व पेमदरातील सर्व ग्रामस्थ मंडळी, महिला मंडळी, प्रथमतः ग्रामपंचायतच्या वतीनं मी तुम्हाला स्वागत करतो आणि तुम्हाला धन्यवाद करतो. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही ग्रामसभेला उपस्थित झाला.
आणि सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे की म्हणजे एवढ्या तीव्र भावना झालेल्या आहेत की हे कला केंद्र आपल्याला नको, म्हणून या ठिकाणी सर्वजण आपण जमलेलो आहोत. सर्व ग्रामस्थांना मी सांगितलं, मी आपणा बरोबर आहे, जो आपण निर्णय घ्याल तो मला मान्य असेल. धन्यवाद.
बाजारात जाताना किंवा लग्नाला जाताना नटून सटून त्या ठिकाणी जात असताना त्यांच्या तो पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलणार नाही, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि त्यांना त्या जरी वेगळ्या पावले तिथं उभे असल्या तर लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलणार नाही, हे सगळे लक्षात ठेवायचे. आणि या कलाकेंद्राच्या बाबतीमध्ये ग्रामस्थ जो निर्णय घेतील त्या समेत मी आहे असं या ठिकाणी सांगतो.
हॅलो, सगळ्यांना नमस्कार. माझं नाव वर्षा खंडोबा पेटकर. आमच्या गावात हे कला केंद्र झालं नाही पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे.
नमस्कार. सर्व माता भगिनींना आणि वडीलधाऱ्या माणसांना माझा नमस्कार. आज जी विशेष सभा भरली आहे ती कला केंद्र बंदीसाठी. कला केंद्र वाईट नाहीये, पण त्याचा दुरुपयोग होतो म्हणून ते वाईट आहे. आजकाल जे घडतं असेही आत्ताही बलात्कार खूप होतात. असं नाहीये की कला केंद्रामुळे होतात, पण असेही बलात्कार होतात. पण ते झाल्यानंतर अजून पिढी वाया जाईल, त्यापेक्षा कला केंद्र बंद झालेलंच बरं. आणि पेमदरा गावची एक विशेष महत्वाची घटना आहे जी मलाही आठवत नाहीये, पण ती त्या काळात मोठ्यांनी घडवली होती की ज्या काळामध्ये भैरवनाथाची यात्रेमध्ये तमाशा होत होता, ते तमाशा बंद करून इथे सप्ताह चालू केला. त्या गावामध्ये कला केंद्र हवंच कशाला? आणि ज्यांनी कोणी हे केलंय त्यांना कळकळीची विनंती आहे की कला केंद्र नकोच आहे, कला केंद्र हे बंद झालंच पाहिजे, आमच्या माता भगिनींसाठी बंद झालं पाहिजे. धन्यवाद.
रुपाली दिलीप दाते. माझी हे जे कला केंद्र सुरू करणार आहे त्यांना एक कळकळीची विनंती आहे की आमचे लहान लहान मुली आहेत, मोठ्याल्या पण मुली आहेत, ह्या भविष्यात कुठं पण शाळेत जाऊ शकतात, त्यांना पुढं काही अडचण होऊ शकते, त्यामुळे त्याची जबाबदारी कोण घेणार? त्याच्यामुळे हे कला केंद्र का बंद करावं ही माझी कळकळीची विनंती आहे.
ठिकाणी आज आपण सगळेजण या ठिकाणी जमलो आहोत, ते म्हणजे आपल्या गावामध्ये चालू होत असलेले कला केंद्र हे बंद होण्यासाठी आपण सर्वजण हातातली कामे ठेवून आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलो. या ठिकाणी मी देवस्थान कमिटीचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी एक विनंती करतो, ज्या पद्धतीने ग्रामस्थांनी ज्येष्ठांनी जी दोन्ही सप्त्याची धुरा आमच्या तरुण मंडळींकडे सोपवली, त्याचा आदर्श घेऊन आम्ही या ठिकाणी गावातील सर्व धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आम्ही करत असतो. आणि हे कला केंद्र जर या ठिकाणी झालं तर ही तरुण पिढी बरबाद झाल्याशिवाय राहणार नाही. ग्रामस्थांनी यातून काय घ्यायचं? ज्या ग्रामस्थांनी तरुण पिढीला धार्मिक कार्यामध्ये या ठिकाणी पाठवलं आणि हे कला केंद्र या ठिकाणी झालं तर बाकीचे तरुण वर्ग त्या कला केंद्राच्या आहारी जाऊन आपल्या संसाराची बरबादी या ठिकाणी होईल, गावातील भरपूर संसार उद्ध्वस्त होईल. एक विनंती असेल, जी कला केंद्र चालू करणारे महिला असतील किंवा ते मालक असतील त्यांना एक सर्व आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, देवस्थान कमिटीच्या वतीनं विनंती असेल, ताई तुमचं कला केंद्र या गावातून दुसरीकडे कुठेही टाका, त्या कामाला आमच्या शुभेच्छा राहतील. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी ग्रामपंचायत पेमदरा ऑफिस समोर जी कला केंद्र हटाव गाव बचाव ही ग्रामसभा आयोजित केलेली आहे. या प्रस्तावित कला केंद्रा शेजारीच आमचं म्हणजे आपल्या सर्वांचं आराध्य दैवत आदिमाया भूतमातेचं मंदिर 1 किलोमीटरच्या आत त्या ठिकाणी आहे आणि त्या जवळच हे कला केंद्र सुरू होणं म्हणजे देवस्थानच्या दृष्टीनं आणि येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांच्या दृष्टीनं सुद्धा ते त्रासदायक ठरणार आहे. त्यामुळे हे कला केंद्र आपल्या गावात नकोच ही सर्वांचीच भावना आहे आणि हीच भावना आमची भोसलेवाडी पारेवाडी सर्व ग्रामस्थ आणि सर्व देवस्थान ट्रस्टी यांची सुद्धा आहे. आणि या ठिकाणी या कलाकेंद्र चालक यांना मी या ठिकाणी सांगू शकतो की ग्रामस्थांचा एवढा विरोध असताना आपण ह्या गावात कला केंद्र चालू करणं चुकीचंच आहे. आपण आपलं कला केंद्र दुसरीकडे आपण ठिकाण बदललेलं चांगलंच होईल, एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
नमस्कार. आता इथं आपलं काय मनोगत व्यक्त आपण काय कोणा सभेला नाही, पण काय जे मनात आलं ते बोललं पाहिजे. आज आपण हे सर्व महिला मंडळ आहे, तरुण आहे, ज्येष्ठ आहे, विशेषतः आपले सर्व बाहेरगावी जे आपले ग्रामस्थ आहेत ते आपले कामधंदा सोडून बाहेर मुंबई असेल, पुणा असेल, चाकण असेल, कुठं इकडनं सर्व आज या ग्रामसभेला इथं उपस्थित झाले. ही वेळ आमच्यावरती यायला नको होती. जर आम्ही बाहेरगावी जॉबसाठी जातोय तर आम्हाला आमच्या कुटुंबाची काळजी आहे. आज प्रत्यक्षात मला रडायला येतंय. माझी 3 वर्षाची मुलगी मला विचारते कला केंद्र म्हणजे काय, मी तिला काय विचारायचं, मी तिला काय सांगायचं? हा, जर 3 वर्षाची मुलगी मला विचारते कला केंद्र म्हणजे काय, तर मी तिला काय सांगू आणि काय शिकवण देऊ? मी मुंबई सारख्या ठिकाणी राहत असताना माझा
सर्व IPS अधिकाऱ्यांशी माझा संबंध रोज असतोय. ते युट्यूबला पाहून एक IPS अधिकारी मला काय बोलला माहितीये? बोला, तू मला रोज सांगतो का मी शिवनेरीचा शिल्लेदार आहे, तू जर शिवनेरीचा शिल्लेदार आहे आणि शिवनेरीच्या वेशीवरती तू कला केंद्र चालू करतो, हे तुम्हाला शोभतं? हे तुम्हाला शोभतं? तू गावात राहतो का कुठे राहतो? तुला जर ते कला केंद्र तुम्हाला तुमच्या गावात पाहिजे नसेल, तुमच्या शिवनेरीचा तुम्ही शिलेदार जर म्हणत असाल तर हे शिवरायांनी कधी हे मान्यच केलं नसतं. आणि जे तुम्ही जर बोलता आम्ही शिवाजीचे भक्त आहोत, तर तुम्ही असं का, हे तुम्ही का तुमच्या अंगावरती ओढून घेतलंय आणि तुमच्या गावावरती संकट का ओढलंय? विशेषतः आज आमच्या गावामध्ये ना पाणी आहे, ना रोजगार आहे, ना MIDC आहे. प्रत्येक वेळेस कुणी ना कुणी येतं, आम्हाला पाणी अंश वेगळा आहे, परंतु पाणी नसल्यामुळे आमच्या गावातल्या मुलांचे लग्न होत नाही. आणि हे कला केंद्र झाल्यानंतर मी गॅरंटी देतो एकाही मुलाचं लग्न होणार नाही. कुठला मुलीचा बाप पेमदरामध्ये कला केंद्र असल्या शेजारी मुलगी देणार आहे? माझी मुलगी जर असेल तर मी देईन का? कुणीच देणार नाही. नाही कुणी पण सांगावा, कला केंद्राच्या शेजारी तुम्ही मुलगी देणार आहे का? कुणी ग्रामस्थ हातवर करून सांगावा. हा? मग तुम्ही सांगा, आपली मुलं समजा आमची मुलगी गेली, आता प्रदीपने सांगितलं ती माझ्या बॅचची मुलगी होती, तेव्हा आम्ही छोटं, मला वाटतं मी दहावीला होतो, आपण दहावीला होतो त्यावेळेस ती मुलगी आमच्या बॅचची मुलगी आहे. हा ठीक आहे, त्यावेळेस थोडे अडाणी माणसं होते, आम्हाला पण माहित नव्हतं, पण प्रत्यक्षात ही जी घटना समोर घडली आहे, ह्या घडलेल्या घटना आपण डोळ्यांनी पाहतोय, तरी सुद्धा आपण याला विरोध करत नसेल तर आपला ह्या गावात आणि राहून आणि जगून फायदा नाहीये. त्यामुळे माझी सर्व जे काही कला केंद्राचे मालक असतील यांना कळकळीची, तुमचा मुलगा तुमचा भाऊ या म्हणून एक कळकळीची विनंती आहे की हे कला केंद्र आमच्या गावात कृपा तुमच्या पाया पडतो, पण आमच्या गावात हे कला केंद्र चालू करू नका. तुम्ही तुमच्या गावात चालू करा, तुमच्या कार्यक्रमाला उद्घाटन आम्ही सर्व ग्रामस्थ येऊ. फक्त एक कळकळीची विनंती आहे, आमच्या गावामध्ये कला केंद्र चालू करू नका, एवढं बोलतो आणि माझ्या मनाला संपवतो.
आता सर्वांनी शांतता राखा. झालेलं आहे ना, होऊ द्या. शांतता राखायची आहे. आपण सर्वजण इथे कशासाठी जमलेलो आहे सगळ्यांना माहीतच आहे. आपल्याला या गावामध्ये हे कला केंद्र नकोय, यासाठी आपण सर्वजण कळकळीनं हातातले काम धंदे सोडून सर्वजण महिला मंडळी पण उपस्थित राहिला, त्यांनाही मनापासून धन्यवाद. तसंच आज यांनी सांगितल्याप्रमाणे जो त्याच्या मुलीने जो हट्ट केला तोच माझ्या मुलीने पण हट्ट केला. बाबा हे म्हणजे काय असतं, आम्ही काय करायचं पुढं, शिकण्यासाठी इथून जायचं, आम्ही कसं जायचं, आमच्याकडे पाहणाऱ्या लोकांच्या नजरा वाईट असते, यासाठी हे कला केंद्र खरंच नको आमच्या गावात. त्याऐवजी त्या जागेमध्ये त्यांनी आज पैसे दिलेले आहे, त्या जागेमध्ये त्यांनी कोणतीही कंपनी टाकावी, तिला आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्यावा, ही नम्र विनंती. त्यांना वाटेल तो व्यवसाय कंपनी कोणतीही चालू शकते. फार साधी पाण्याची बाटलीची बिसलरी जरी टाकली तरी आमच्या ग्रामस्थांना इथं रोजगार उपलब्ध मिळेल.
आणि त्यासाठी आमचा पूर्णपणे ग्रामस्थांचा पण पाठिंबा राहील ही नम्र विनंती. फक्त कला केंद्र नकोय एवढीच विनंती.
आता लोक संपले, आता पोर्शन घेत.
किती झाले साहेब?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.